धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी कायद्याच्या विहित पद्धतीचा अवलंब करून धनगर आणि धनगड एकच आहेत असा स्वतंत्र जी आर राज्य सरकार काढणार असल्याचा निर्णय पंधरा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. सरकारचा निर्णय घटनात्मक तरतुदी, न्यायालयीन निर्णयाशी विसंगत असून घटनाबाह्य आहे. सरकारने धनगर धनगड एकच असल्याचा जी आर काढल्यास राज्यभरातून आदिवासी समाज रस्त्यावर उतरणार आहे. धनगर ही जात आहे, जमात नाही. ते आदिवासीचे निकष पूर्ण करू शकत नसल्यामुळे ते आदिवासी नाहीत. राज्याच्या अनुसूचित जमाती यादीत क्रमांक छत्तीसवर ओरावन धांगड आहेत. ओरावन जमातीची पोटजमात धांगड होय, ती धनगड नव्हे. राज्यात उच्चारण मात्र धनगड केला जात आहेत. धनगर आणि धांगड यांचा तीळमात्र संबंध नाही. महाराष्ट्र भटक्या विमुक्त समाजासाठी असलेल्या आरक्षणात स्वतंत्र एकट्या धनगर जातीला साडेतीन टक्के आरक्षण आहे. त्यांना आणखीन पुन्हा आरक्षण द्यायचे असेल तर जरूर द्या, पण आदिवासी समाजाचे आरक्षण देता येणार नाही. शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकारने मतांच्या राजकारणासाठी धनगर समाज आणि आदिवासी समाजाची फसवणूक करू नये, तसेच दोन्ही समाजात भांडणं लावू नयेत. विधान परिषदेच्या तत्कालीन सभापतीने एप्रिल दोन हजार सहामध्ये बिहार, ओरिसा व झारखंड राज्यात संशोधन पथक पाठवले होते. त्या संशोधन पथकाने एक जून दोन हजार सहा रोजी राज्य सरकारला अहवाल सादर केला आहे. पुन्हा तत्कालीन मुख्यमंत्री यांनी सन दोन हजार पंधरा दरम्यान टीस मुंबई या संस्थेकडे धनगर समाजाचा अभ्यास करण्याची जबाबदारी दिली होती. या संस्थेने अभ्यास व संशोधन करून दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्र सरकारकडे अहवाल सादर केला आहे.
अतिरिक्त सचिव श्री खरगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शासनानं एक समिती नेमली आहे. त्यांना मदतीला दोन I S अधिकारी आणि धनगर समाजाचे पाच प्रतिनिधी अशा प्रकारची समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर आपल्याला अशा प्रकारचा म्हणजे कोणता धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारचा जी आर काढण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तिचा मी पहिल्यांदा निषेध करतो, धिक्कार करतो. कारण मित्र हो, आजपर्यंत Tata Institute of Social Science असेल, T R T I Tribal Research and Tribal Training Institute असेल, या सगळ्यांनी जे अहवाल दिले ते धनगर आदिवासी नाहीत अशा प्रकारचे अहवाल दिलेत. त्याचबरोबर हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्यांनी धनगरांची आदिवासी असल्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. एवढं असून सुद्धा फक्त राजकारणापोटी जर मुख्यमंत्री महोदय धनगड आणि धनगर एकच आहेत अशा प्रकारची भूमिका घेणार असतील, तशा प्रकारे जी आर काढणार असतील, त्याला आदिवासी समाजाचा कडाडून विरोध आहे. कारण आपण जर पाहिलं तर धनगर सॉरी धांगड नावाची एक जमात महाराष्ट्र वगळून इतर स्टेटमध्ये आहे, परंतु यादीमध्ये धांगड असा D H A N G A D Dhangad असं स्पेलिंग आहे आणि हे चुकून आणि मराठीत सुद्धा धांगड असाच उच्चार लिहिलेला आहे. तर धनगड असं काही जमात नाही. त्याचा काहीतरी नामसाधर्म्याचा फायदा घेऊन जरी मागणी करण्यात येत असेल आणि जी इलिगल आहे ती खरं म्हणजे मान्य करण्यात येऊ नये, ती समिती लवकरात लवकर बरखास्त करण्यात यावी अशी संयुक्त आदिवासी कृती समितीच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. शासनाने जर विधानसभा डोळ्यापुढे ठेवूनच जर असा काही निर्णय घ्यायचा ठरवलं असेल तर शासनाने हेही लक्षात ठेवावं की आदिवासी समाज जवळजवळ पंच्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभावित करू शकतो आणि पंचवीस मतदारसंघ ते राखीवच आहेत आदिवासींसाठी. आणि म्हणून तुम्ही एका बाजूला बेरीज करायला जाल पण दुसऱ्या बाजूला तुमची शंभर टक्के वजाबाकी होऊ शकते.